नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. जय महाराष्ट्राच्या Lifeline या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजही आपण चर्चा करणार आहोत वंध्यत्व आणि I V F या विषयावरती आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत सिमर समर्थ I V F सेंटरच्या डॉक्टर कविता कांबळे. आपण मॅडमचं स्वागत करूया. मॅडम नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार. धन्यवाद सर.
मॅडम स्वतः एम बी बी एस आहेत आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण बारकाईनं अभ्यास केला असेल तर आपल्याला जाणवत असेल की वंध्यत्वासारखी समस्या फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणवायला लागली. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अगदी देशपातळीवर देखील ही समस्या किती मोठ्या प्रमाणात जाणवते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. सिमर्थ समर्थ सिमर समर्थ I V F centre जे आहे ते वेगवेगळ्या माध्यमातून या सगळ्यांवरती उपाययोजना करण्याचा प्रयत्न करत असतं आणि वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या सेंटर्सच्या माध्यमातून अनेक लोकांना मार्गदर्शन करण्याचा ते लोक प्रयत्न करतात, माहिती देण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून या विषयावरची जनजागृती होईल. मॅडमसुद्धा सिमर समर्थच्या माध्यमातून काम करतायत. आज या विषयातल्या काही बारकावे किंवा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला माहिती नसतात त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करू. मॅडम पुन्हा एकदा मनापासून स्वागत तुमचं.
धन्यवाद सर.
बेसिक प्रश्नापासून सुरुवात करतो, कारण लोकांना बऱ्याच वेळेला असं असतं की खरं माहीत नसतं म्हणा, किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की ऐकिवातल्या गोष्टी बऱ्याच वेळेला कानावर येतात आणि त्यामुळे लोकांना ते खरं का खोटं ह्याची शहानिशा जी आपण म्हणतो ती आपण आजच्या या कार्यक्रमात करण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर.
सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा, वंध्यत्व म्हणजे काय? म्हणजे तुम्ही तुमच्या वैद्यकीय भाषेमध्ये कोणत्या गोष्टीला वंध्यत्व म्हणता?
सुरुवातीला सांगू इच्छिते की एखादं जोडपं एक वर्ष गर्भधारणासाठी प्रयत्न करत असेल आणि त्यांना गर्भधारणा होत नसेल तर त्यांना आपण वंध्य वंध्यत्व असण्याची त्यांना असू शकते.
हम्म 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 बर
किंवा एखादी महिला पस्तीस वर्षाची आहे आणि सहा महिन्यापासून ती वंध्यत्वासाठी म्हणजे प्रेग्नेन्स गर्भधारणासाठी प्रयत्न करत असेल तर तिलाही ती वंध्यत्वाची स्थिती आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. मग आता ह्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोघांनाही वंध्यत्व असतं का, आणि त्या दोघांच्या वंध्यत्वाची कारणं काय असू शकतात?
हो, तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे. स्त्री पुरुष दोघांमध्ये वंध्यत्वाची कारणं असू शकतात, पण बऱ्याच वेळा स्त्रीलाच टार्गेट केलं जातं किंवा तिच्याचबद्दल जास्त बोललं जातं.
बर. हा.
पण पुरुष वंध्यत्वसुद्धा तीस टक्क्यापर्यंत कारणीभूत आहे.
हम्म
जसं स्त्रीमध्ये तीस टक्के आहे, पुरुषांमध्ये स्त्री तीस टक्के कारणं आहेत, गर्भपिशवीचे तीस टक्के कारणं आहेत आणि शिवाय दहा टक्के अशी कारणं आहेत की एखाद्या स्त्रीचे सगळ्या तपासण्या नॉर्मल असतात तरीही त्यांना त्या जोडप्याला प्रेग्नन्सी राहत नाही, त्यांना आपण अनएक्सप्लेन्ड किंवा अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी असं म्हणू शकतो.
हम्म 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 बर. हम्म हम्म बर.
तर ह्या तीस टक्क्यांमध्ये स्त्रियांमधली जी कारणं प्रामुख्याने असतात ती असतात की अंडोत्सर्जन न होणं, ज्याला आपण ओव्ह्युलेशन होत नाही म्हणतो, किंवा स्त्रीमध्ये एंडोमेट्रिओसिस, फायब्रॉइड किंवा गर्भनलिकामध्ये दोष किंवा त्याच्यामध्ये जर ते बंद असतील तर त्यामध्ये हे कारणं स्त्रियांचे असू शकतात.
हम्म बर. हं, हं, हं. बरं.
आणि पुरुषांमध्ये सुद्धा जेव्हा शुक्राणूंचं प्रमाण कमी असतं, त्याची मोटिलिटी कमी असते, पुढे जाण्याची क्षमता कमी असते, त्याची गुणवत्ता मॉर्फॉलॉजी कमी असते, तेव्हा हे शुक्राणूंमुळे पुरुषांमुळे सुद्धा वंध्यत्व एखाद्या जोडप्याला जाणवू शकते.
हं, हं. हं. बरं, थोडासा वेगळा प्रश्न की आत्ता जी तुम्ही सगळी कारणं सांगितलीत त्या कारणांकरता काही वेगळ्या टेस्ट कराव्या लागतात का, किंवा मग ते कधी करावं असं काही ठरवता येतं का?
हो, एखादं तेच आपण जेव्हा म्हटलो वंध्यत्व, एक वर्ष प्रयत्न करून सुद्धा जर एखाद्या जोडप्याला गर्भधारणा होत नसेल तर पुरुषांबरोबर स्त्री, जसं आपण स्त्रीला दवाखान्यात नेतो, तिची तपासणी करतो, त्याच दरम्यान पुरुषांचे सुद्धा सिमेन अनालिसिस, स्पर्म मॉर्फॉलॉजी हे सगळ्या टेस्ट केल्या पाहिजेत.
हं. हं. हो. हं, हं.
आणि स्त्रीच्या सुद्धा जे जे आपण प्रामुख्याने मेन हॉर्मोन्स आहेत, follicle stimulating hormone, luteinizing hormone, त्यात ए एम एच असे जे बेसिक हॉर्मोन्स आहेत याच्या टेस्ट करून, शिवाय अल्ट्रासाऊंड, सोनोग्राफी असे टेस्ट करतो आणि मग पेशंटच्या ज्या एखाद्या त्या जोडप्याच्या निष्कर्षावर पोचतो की त्यांना कुठला आजार आहे.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं, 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 हं.
बऱ्याच वेळा स्त्रियांमध्ये अंडोत्सर्जनाचाच प्रॉब्लेम असतो आणि आजकालच्या जीवनशैलीमध्ये लहान मुलींपासून आपल्याला हा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम ज्याचा आपण प्रामुख्याने बघत आहोत की पंचवीस टक्के महिलांमध्ये ज्या प्रजननक्षम आहेत, म्हणजे fifteen to thirty five age ग्रुपमध्ये ज्या महिला आहेत त्यांमध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट मुल स्त्रियांना पी सी ओ एसचा हा प्रॉब्लेम फार ग्रस्त झालेला आहे.
बरं. हं. हं, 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 हं. अरे बाप! आता पण जो मुख्य विषय आहे आपला I V F, वंध्यत्व आणि दुसरीकडे आता I V F आहे, तर हे I V F म्हणजे काय आहे, ती प्रक्रिया कशी आहे, याबद्दल थोडंसं समजावून सांगा.
वंध्यत्व आपण पाहिलं की गर्भधारणा होत नाही, नैसर्गिकरित्या गर्भधारणा होत नाही, म्हणून काही वेळा नैसर्गिकरित्या आधी समजून घेऊयात काय असतं की स्त्रीमध्ये जे स्त्रीबीज तयार होतं त्याचं आणि पुरुषांचं जेव्हा ते रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये असतात किंवा सेक्शुअली ॲक्टिव्ह असतात तर शुक्राणू आणि स्त्रीबीजचं मिलन हे स्त्रीच्या शरीरातच गर्भनलिकेत होत असते.
हो. हं. हो, हो, हो. हं, हं. हं, हं. बरोबर.
पण ह्या गोष्टी जेव्हा होत नाहीत तेव्हा त्याला कृत्रिम पद्धतीने म्हणजे इन वायट्रो फर्टिलायझेशन हे खूप ॲडव्हान्स्ड फर्टिलिटी तंत्रज्ञान आहे, ज्यामध्ये स्त्रीचं स्त्रीबीज आणि पुरुषांचं शुक्राणू तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली लॅबमध्ये एकत्रित करतात आणि त्यापासून स्वस्थ गर्भ तयार करतात.
हं, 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 हं. बरोबर. हं. हं, हं.
हा स्वस्थ गर्भ नंतर स्त्रीच्या गर्भाशयात प्रत्यारोपण केला जातो, ज्यानंतर गर्भधारणा होते आणि नऊ महिन्यानंतर बाळाचा सुखरूप नैसर्गिकरित्या जन्म होऊ शकत असतो.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तर ह्या सगळ्या प्रोसेसला आपण इन वायट्रो फर्टिलायझेशन किंवा खूप वेळा टेस्ट ट्यूब बेबी म्हणून देखील याला लो लोक जास्त प्रमाणात ओळखले जातात म्हणतात.
हं, हं. हं, हं. पण याच्यासाठी म्हणजे I V F करण्यासाठी ती स्त्री पात्र आहे का किंवा ती नाही आहे का, असं पण तुम्ही बघत असता?
हो, डेफिनेटली. एखाद्या स्त्रीला काही टेस्टनंतर जर जिथे आपण म्हटलो की गर्भनलिका ब्लॉकच आहेत, असे काही खूप डेफिनेट रोकठा रोकटोक टाळे आहेत की जेव्हा आपल्याला की त्या किंवा एखाद्या स्त्रीचं वय पस्तीस वर्षाच्या पुढे आहे आणि तिचे नॅचरल टेंडन्सी जेव्हा तिची कमी होते प्रेग्नन्सी राहण्याची, तेव्हा तिला I V F आपण सजेस्ट करू शकतो.
बरं. हं, हं, हं. बरोबर. हं. हं, हं, हं. बरं.
स्त्रीचं गर्भनलिका ब्लॉक असतील किंवा खूप मोठे फायब्रॉइड असतील तर ते काढल्यानंतर काही पिशवी गर्भपिशवीमध्ये चेंजेस होतात, तर त्यावेळेस पण आपण त्यांना तंत्र म्हणजे I V एफसाठी सांगू शकतो.
हं, हं. म्हणजे त्याची पण एक वेगळी अ, निष्कर्ष करावा लागतो.
हो, त्यांचे निष्कर्ष कर केल्याशिवाय आपल्या I V एफसाठी पेशंट रिक्रूट करताच येत नाही.
हं, हं, हं. पण मग I V F सारखं जे तंत्रज्ञान आहे असं आपण म्हणूया, प्रगत तंत्रज्ञान आहे आणि मूल होणं या विषयावरचं हे तंत्रज्ञान आहे, त्यामुळे ते सुरक्षित आहे की नाही ह्याची खातरजमा जर करायची असेल तर ती कशी क- करायची किंवा काय करायची?
हो, एकोणीसशे सत्याहत्तरपासून भारतात पहिलं I V F तंत्रज्ञानाने मूल जन्माला आलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं तेव्हापासून आत्तापर्यंत बरेच टेस्ट झालेत आणि तुम सामान्य लोकांमध्ये ही चर्चा गैरसमज असते की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे बाळामध्ये दोष येणार, बाळामध्ये प्रॉब्लेम येणार, पण असं काही नसते.
हं. हं. खरं आहे.
कारण जेव्हा तुम्ही अनुभवी आणि तज्ज्ञांच्या देखरेखीखाली हे जी प्रक्रिया आहे आणि अत्यधिक म्हणजे छान लॅबमध्ये जेव्हा तुम्ही ह्या प्रक्रिया करता तेव्हा या सगळ्या टेस्ट केल्या जातात आणि तुमचं बाळ सुखरूप नैसर्गिकरित्या नॉर्मल राहील याची खबर खबरदारी घेतली जाते.
हं. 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 बरं.
त्यामुळे हे नॅचरली आणि सेफ प्रोसेस आहे.
पण मग आरोग्य कसं असतं? कारण म, काय होतं की आई वडील किंवा पालक जे आहेत त्यांना सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की माझ्या मुलाची हेल्थ कशी आहे किंवा माझं मूल सुदृढ असायला पाहिजे, ते आरोग्यसंपन्न असायला पाहिजे, अशी त्याची एक भावना असते. त्यामुळे निसर्गातून येणारं मूल आणि टेस्ट ट्यूब बेबीमधून येणारं मूल याच्यामध्ये काही वेगळेपण असतं?
नाही सर, जेव्हा एकदा स्वस्थ गर्भ तयार झाला की तो प्रत्यारोपित केला जातो पि गर्भपिशवीमध्ये आणि त्या त्यानंतर गर्भधारणा ही अगदी नैसर्गिक असते.
हं. बरोबर.
त्यामुळे पहिले जो फक्त प्रक्रिया की एक बीज आणि शुक्राणू एकत्र येऊ शकत नाही त्या काही कारणांमुळे, महिलेचे दोष असतील किंवा पुरुषांचे दोष असतील ज्यामध्ये शुक्राणू बीजपर्यंत पोचू शकत नाही, ह्या ज्या मोटिलिटीचा प्रॉब्लेम आहे किंवा
हं, हं. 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 हं, हं.
ओव्ह्युलेशन नीट होत नसेल, तर मग अशा स्त्रियांमध्ये ते फक्त समागम करण्याचं म्हणजे बीज आणि शुक्राणू एकत्रित करण्याचं जे काम आहे ते लॅबमध्ये होतं.
हं. हं. हं.
बाळ तीन ते तीन आठव तीन दिवसांचं किंवा पाच दिवसांचं वाढवलं जातं आणि ते जे इन्क्युबेटर आहे, मशीन्स आहेत, हे गर्भपिशवीच्या प्रमाणेच त्याचं वातावरण, त्यातलं carbon dioxide maintenance, P H maintenance हे सगळं जे गर्भपिशवीमध्ये वातावरण असते किंवा ज्या गर्भनलिकेमध्ये टू बी अप्रोप्रिएट ते वातावरण इन्क्युबेटर्समध्ये असते आणि अशा कंडिशन्समध्ये ते बाळ वाढवलं जातं आणि स्वस्थ गर्भ झाला आहे की नाही, तयार झाला की नाही ते पाहूनच त्याचं प्रत्यारोपण केलं जातं.
बरोबर. हं. हां. हं, हं, हं. हो, हो. हं. हं.
त्यामुळे त्यापासून येणारं बाळ हे नैसर्गिकरित्या आणि I V एफचं बाळ आणि नैसर्गिकरित्या तयार होणारं बाळ हे बऱ्याच सेमच असते, त्यात फार फरक पडत तर नसतो नसतो
बरोबर. म्हणजे त्यात फार फरक नसतोच. दुसरी गोष्ट अशी की निर्णय कधी घ्यावा, म्हणजे बऱ्याच वेळेला होतं की हे तंत्रज्ञान आहे, बऱ्याच वेळेला लोक पहिल्यांदा खूप वर्ष प्रयत्न करत असतात आणि त्यानंतर कुठेतरी त्यांना कळतं किंवा कुठेतरी त्यांच्या लक्षात येतं आणि मग तो निर्णय घेतला जातो.
प्रयत्न
तो हा निर्णय घेणं ही जी गोष्ट आहे ती कधी करायला पाहिजे?
बऱ्याच वेळा सर कसं असते, पस्तीस वर्षानंतर स्त्रीचं जननक्षमता कमी होत जाते, त्यामुळे पस्तीस वयाच्या खूप वेळा स्त्रिया पस्तीस वर्षानंतर जेव्हा गद गर्भधारण्याचा प्रयत्न करत राहतात तेव्हा हा वेळ न घालवता त्यांनी अशा वेळेस I V एफचा मदत घ्यायला काही हरकत नाही.
हं. हो. हं, हं. बरं. हं, हं, हं.
आणि काही वेळा जर आपल्याला खूप अडचणीचं की ट्यूब्स ब्लॉक आहेत आणि पुरुषांमध्ये काही कारणं आहेत तर त्यावेळेस हे त्या जोडप्यांनी I V एफसाठी पुढाकार घेऊन त्यांनी ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून पालकत्वाचं सुख घ्यावं.
हं.
कारण I V एफमध्ये तुमचं वंध्यत्व म्हणजे हा आजार नाही आहे, हे एक मेडिकलदृष्ट्या जर त्याला पाहिलं आपण तर एक त्याला आपल्याला ट्रीटमेंट करण्यासारखं कर करू शकतो आणि पालकत्वाचा अनुभव ते जोडपं घेऊ शकत असते.
हं. हो. हं. मी ॲक्च्युली ना याच प्रश्नाकडे येणार होतो, कारण तुम्ही सगळेजण एवढे वर्ष काम करता आहात वंध्यत्वासारख्या क्षेत्रामध्ये, तुमचा थेट लोकसंपर्क असतो. अशा अनेक गोष्टी किंवा असे अनेक समज त्यांच्या बोलण्यातून म्हणा किंवा जे पालक तुमच्याकडे येतात ज्यांना आई वडील व्हायचे त्यांच्या बोलण्यातून अनेक गोष्टी येत असतील तुमच्यासमोर, तर अशा कुठल्या गोष्टी तुम्हाला वाटतात की ह्या समजून सांगितल्या पाहिजेत पालकांना किंवा समाजाला समजून सांगितल्या पाहिजेत की हे गैरसमज तुम्ही ठेवू नका मनामध्ये?
पालकत्व एक खूपच खास अनुभव आहे, त्यामुळे जनरली लोकांमध्ये असं वाटतं की I V F म्हणजे हे कदाचित माझं बाळ नसेल किंवा हे टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे दुसऱ्यांचं बाळ असण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे हा गैरसमज पालकांनी किंवा जोडप्यांनी कधीही ठेवू नये.
बरोबर.
आम्हालाही A R T laws आहेत, रेग्युलेशन्स आहेत, ज्यामध्ये कंपल्सरी आपल्याला सगळे कन्सेंट्स घ्यावे लागतात आणि त्या स्त्रीचं स्त्रीबीज किंवा त्या पुरुषाचं शुक्राणू ह्याचं आपल्याला मिलन करून त्यातून गर्भ जो तयार होतो तो त्याच जोडप्याचा असतो.
हम्म, हम्म, हम्म.
जर ज्या जर एखाद्या स्त्रीला स्त्रीबीज तयार होत नसेल तर त्याच्यासाठी ओवम डोनर किंवा ओवम डोनेशन हा पण एक पुढ पर्याय आहे, पण त्यासाठी सुद्धा पा त्या जोडप्याची कन्सेंट घेतल्याशिवाय आपल्याला त्याबद्दल काही करता येत नाही.
हम्म. पर्याय आहेच. बरोबर. हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हा पालकांना किंवा त्या जोडप्याला सांगितले जातात आणि त्यानंतरच ते गर्भधारणाची प्रोसेस I V एफद्वारा करी केली जाते.
नक्कीच. खूप छान. आपल्याला तुम्हाला डॉक्टरांच्या बोलण्यातून एक गोष्ट लक्षात आली असेल की त्या म्हणतायत तज्ज्ञ डॉक्टरांना तुम्ही भेटा किंवा तज्ज्ञांना तुम्ही विचारा, त्यांच्याशी कन्सल्ट करा. बऱ्याच वेळेला आपल्या लोकांची एक सवय असते आपल्याला सगळ्यांना की आपण याचं ऐकतो, आपण त्याचं ऐकतो, काकाने सांगितलं, मामाने सांगितलं, कुठेतरी मित्रांनी सांगितलं, असं आपण काहीतरी ऐकतो आणि मग आपण निर्णय घेतो. तर तसं न करता मला असं वाटतं की सिमर समर्थ I V F सारखं सेंटर आहे म्हणा, डॉक्टर्स आहेत त्यांचे, अशा ठिकाणाहून जर आपण माहिती घेतली तर आपल्याला एक अधिकृत माहिती कळते की आपण काय निर्णय घेतला पाहिजे आणि आपण जो निर्णय घेतोय तो योग्य आहे की नाही, जे तंत्रज्ञान आपण वापरतोय ते तंत्रज्ञान योग्य आहे की नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणाने करू शकतात. अजूनही खूप सारे प्रश्न आहेत जे डॉक्टरांना मला विचारायचे आहेत, पण तत्पूर्वी वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची. कुठे जाऊ नका, पाहत रहा Lifeline.
जग धावतोय सुसाट, तुम्ही मागे नका राहू. धावायच्या या स्पर्धेत तुम्हाला ठेवू अपडेट. पहा महाफास्ट वेगवान बातम्यांचा वेगवान आढावा फक्त जय महाराष्ट्रवर.
विश्रांतीनंतर Lifeline या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वंध्यत्व आणि I V F या विषयावरती आज आपण चर्चा करतोय आणि प्रसिद्ध वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर कविता कांबळे आपल्याला मार्गदर्शन करतायत. सिमर समर्थ I V F सेंटरच्या माध्यमातून त्या काम करतात. मॅडम, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी या सगळ्या प्रोसेसमधली महत्त्वाची गोष्ट असं मला वाटतं, ते म्हणजे पी सी ओ एस. महिलांना अनेकदा अनेक महिलांना त्रास होतो, तर ही महि महिलांकरता पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम ही गोष्ट किती सामान्य आहे किंवा किती महिलांना या गोष्टीचा त्रास होत असतो?
पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा पॉ पॉलिसिस्टिक ओव्हरीज हे खूप सामान्य आहे.
हं.
म्हणजे जननक्षम ज्या महिला आहेत, पस पंधरा ते पस्तीस वयोगटातील महिला, त्यांमध्ये पंचवीस टक्क्या लोक महिलांना हा हा त्रास होत आहे.
हं. बरोबर. हं, हं. बरं.
यामध्ये प्रामुख्याने हॉर्मोनल असंतुलन किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्स आपण असं म्हणू शकतो.
हं, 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 हं.
नॉर्मली प्रत्येक महिलेला दर महिन्याला एक बीज तयार होत असतं, त्याचं ते गर्भनलिकेत जातं आणि मग त्यानंतर ते जर म महिला शक सक्रिय असेल, सेक्शुअली ॲक्टिव्ह असेल किंवा ती प्रेग्नन्सीसाठी प्लॅन करत असेल तर ह्या बीजचं आणि त्या शुक्राणूचं संगम होते आणि प्रेग्नन्सी राहते.
अच्छा. हं. हं.
पण एखादी जर महिला सक्षम नसेल तर ते बीज न वापरल्यामुळे ते बाहेर पडून जातं आणि पेशंटला किंवा स्त्रियांना पाळी नियमित येते.
बरं. हं.
पण पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोममध्ये महिलांमध्ये असं जाणवतं की त्यांच्या ज्या बीज तयार होतात ते एक तयार न होता खूप सारे बीज तयार होतात.
हं. अच्छा.
खूप सारे बीज तयार झाल्यामुळे त्यामध्ये ते सिस्ट तयार होतात, कारण की जे हॉर्मोनल इनसंतुलन आहे ते तीन प्रामुख्य हॉर्मोन्स आहेत, ज्यामध्ये F S H L H जे मेंदूतून स्राव होतं, दुसरं म्हणजे सीरम इन्शुलिन जे स्वादुपिंडा स्वादुपिंडातून होते, पॅनक्रियाज ज्याला म्हणतो, आणि लास्ट म्हणजे अँड्रोजन्स.
हं, हं. बरोबर. हं. हं. हं, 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 हं. अच्छा.
तर हे F S H L H यामुळे काय होतं की पाळीच्या साधारण दुसऱ्या दिवसापासून मेंदूतून एफ एस एच म्हणून जे हॉर्मोन तयार व्हायला लागते त्यातून ते बीज वाढत जाते आणि तेराव्या चौदाव्या किंवा पंधराव्या सोळाव्या दिवसापर्यंत ते बीज अठरा ते वीस एम एमपर्यंत जाते, ते परिपक्व होते आणि आता ते मॅच्युअर होणार असते आणि रप्चर होणार असते.
हं. हं.
तेव्हा एल एच म्हणून जे हॉर्मोन मेंदूतून येतो तो वाढला की त्याच्यानंतर ते परिपक्व होणार असते आणि बीज फुटून त्याचं पुढे उपयोग होणार असतो.
हं. बरोबर.
पण पी सी ओ एस या महिलांमध्ये हॉर्मोनल इनसंतुलन असल्यामुळे, इम्बॅलन्स असल्यामुळे एल एच हॉर्मोनचं प्रमाण अतिशय वाढलं असते आणि म्हणून हे मॅच्युरेशन अरेस्ट म्हणजे जे बीज फुटण्याची प्रक्रिया आहे, ज्याला आपण अंडो अंडोत्सर्जन म्हणतो किंवा ओव्ह्युलेशन म्हणतो, ते होत नाही आणि मग ते अरेस्टेड बीज ते तसंच गर्भपिश गर्भ बीजकोशामध्ये राहतं.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे काय होतं की पेशंटला प्रेग्नन्सी पण राहत नाही आणि खूप वेळा पाळीची पण अनियमितता राहते.
हं. पण मग जनन क्षमता आपण जी म्हणतो त्याचा आणि याचा थेट संबंध आहे किंवा वंध्यत्व आपण म्हणतो त्याचा आणि कनेक्शन?
हो सर. हो सर, बरोबर आहे. कारण की जर स्त्री बीज आपल्याला गर्भधारणेसाठी अवेलेबलच नसेल किंवा ते त्या परिपक्व वेळामध्ये जर ते नसेल ज्या वेळेत ते पाहिजे, तर गर्भ ओव्ह्युलेशनच झालं नाही तर पुढे प्रेग्नन्सी राहायचं किंवा गर्भधारणा राहण्याची शक्यताच कमी होत जाते.
हं. हं, हं, हं. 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 हां. बरोबर.
त्यामुळे गर्भधारण्यासाठी परिपक्व बीज तयार होऊन ते अंडोत्सर्जन होणं तितकंच गरजेचं आहे आणि तेही त्या वेळेत पंधराव्या ते सोळाव्या सतराव्या दिवशी, कारण की तेव्हाच ते गर्भपिशवीतलं आतलं आवरण ज्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, जिथे जाऊन ते गर्भधारणा रुजणार असते तेव्हा ते तयार असते.
हं. हं.
त्यानंतर किंवा त्याआधी जरी ते रप्चर होत असेल तर त्यांना गर्भधारणेला अडचण येते आणि परिणाम त्याच्यामुळे वंध्यत्व पेशंटला येऊ स्त्रियांमध्ये येऊ शकते.
पण मग समजा एखादी स्त्री आहे आणि तिला P C O S diagnose झालाय, तर तिला नैसर्गिक गर्भधारणा राहण्याची शक्यता संपते का? म्हणजे अच्छा.
नाही सर, असं होत नाही एखाद्या, कारण आपण आत्ता तेच सांगितलं मी की पी सी ओ एसमध्ये बीज तयार होत असते, फक्त ते परिपक्व होऊन ते रप्चर होत नाही.
हं.
खूप वेळा एल एच राईसमुळे किंवा मग काही हॉर्मोनल सीरम इन्शुलिन जसं वाढतं तर त्यामध्ये सुद्धा सीरम इन्शुलिन वाढल्यामुळे इन्शुलिन रिसेप्टर रेझिस्टन्स येतो आणि मग अशा वेळेस ब्लड हॉर्मोनमधलं सीरम इन्शुलिन वाढतं, त्यामुळे सीरम अँड्रोजन लेवलसुद्धा वाढतं.
हं, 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 हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
पुरुष हॉर्मोन वाढल्यामुळे हे जे स्त्री बीज परिपक्व झालेलं असतं ते रप्चर होत नाही आणि ते गर्भधारणेसाठी शुक्राणूच्या मिलनासाठी अवेलेबल होत नाही. पण कधी कधी पी सी ओ एसच्या पेशंट्सला सुद्धा स्पॉन्टेनियस ओव्ह्युलेशन होतं, म्हणजे अचानक ते बीज तयार होऊन रप्चर होते आणि अशा वेळेस ती नॅचरल ती गर्भधारणा करू शकत नाही, म्हणजे ग नॅचरल गर्भधारणा होते.
हं, हं. अच्छा. हं. बरं. पण मग तुम्ही आता जसं म्हणालात की पाळी अनियमित होते पी सी ओ एसमध्ये, पण तिला जर रेग्युलरला आणायची असेल किंवा नॅचरल गर्भधारणा करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काही वेगळे उपाय करता येतात?
हो सर, जेव्हा आपण पी सी ओ एसच्या पेशंटला गर्भधारणेसाठी पोस्ट करतो किंवा त्यांच्यासाठी त्यांना ते सल्ला देतो, तर मग हे ओव्ह्युलेटिंग म्हणजे ड्रग्स, ओव्ह्युलेटिंग ड्रग्स जेणेकरून तिचे बीज तयार होतील, अं म्हणजे अंडोत्सर्जन किंवा ओव्ह्युलेशन प्रमोटिंग ड्रग्स ते किंवा त्यासाठी हॉर्मोनचे इंजेक्शन्स वापरले जातात.
हं. हं, हं, हं. हं. अच्छा. हां. हं, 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 हं.
आणि मग ते एक पाळी रेग्युलर करण्यापेक्षा व्यव स्वस्थ बीज कसं तयार होल होईल याच्याकडे लक्ष देऊन ते बीज तयार केलं जातं, ज्यामध्ये सुरुवातीला ड्रग्स म्हणजे फक्त औषधं दिली जातात.
हं, हं, हं.
यानंतर जर नाहीच प्रेग्नन्सी राहिली तर इंजेक्शन, हॉर्मोन्सचे इंजेक्शन्स देतात आणि मग पर्याय त्यांना I U आयचा दिला जातो.
हं.
आणि सगळं करूनसुद्धा जर प्रेग्नन्सी गर्भधारणा झालीच नाही तर शेवटचा पर्याय म्हणून आपण त्यांना कधी I V F सांगतो.
हं. मॅडम, बऱ्याच वेळेला असं बघितलं जातं की पी सी ओ एस झालेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचं वजन वाढलेलं असतं, त्या फॅटी बऱ्याच वेळा झालेल्या असतात, मग त्यांना ते वजन कमी करायला सांगितलं जातं किंवा त्यांना आहार योग्य घेतला घ्यायला सांगितला जातो. मग अशा केसेसमध्ये पी सी ओ एस कमी होते?
हो सर, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे.
अच्छा.
आजकालच्या जय जीवनशैलीमुळे जे म मुलींमध्ये व्यायामाचा अभाव, फास्ट फूड खाणं, यामध्ये जे चेंजेस होतात त्याच्यामुळे काय होतं, डायटरी चेंजेस झाल्यामुळे त्यांचं सीरम इन्शुलिन लेवल, त्यांचं अँड्रोजन लेवल्स या सगळ्यालाच फरक पडत जातो.
हं, हं. हं.
आणि म्हणून अशा स्त्रियांना जर आपण, मी नेहमी माझ्या पेशंट्सला सांगते की तुम्ही तीन गोष्टीवर लक्ष द्या.
अच्छा.
डाएट म्हणजे तुमचं जेवण, तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करता आणि एक्सरसाइज किती करता. या तिनांमध्ये जेव्हा तुम्ही संतुलन ठेवता तेव्हा हे तुमचं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन होतं आणि त्याने तुमचा पी सी ओ एस काही प्रमाणात कमी होतं.
हं, हं, हं.
आणि म्हणून पी सी ओ एसला लाईफस्टाईल मॉडिफिकेशन हा प्रामुख्यानं काउन्सिलिंग केलं पेशंटला तर बऱ्याच वेळा इतक्याच गोष्टींवर पेशंटला नॅचरल प्रेग्नन्सी राहू शकते.
हं, हं. मॅडम, मला सिमर समर्थबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे, कारण अ, मुळात एक आधी मुख्य गोष्ट सांगा, ते म्हणजे I V F सेंटरची चॉईस ज्या वेळेला अ, अशा बाबतीमध्ये करायची आहे, म्हणजे मला जर मानसिकता झाली असेल की नाही आता मला I V एफशिवाय पर्याय नाही आहे, डॉक्टरांनी सांगितलं असेल, सल्ला दिला असेल, तर मग सेंटर कशा पद्धतीने निवडायचं, त्याची निवड कशी करायची आणि सिमर समर्थ अ, हे कशा पद्धतीनं काम करत आहे, त्याची सेंटर्स कशी आहेत आणि तुम्ही एकूण या सगळ्या गोष्टीवरती काम कसं करता हे जाणून घ्यायचं आहे.
सो बऱ्याच वेळा आता मी करमाळ्यासारख्या ठिकाणून आले, हे टू टायर सिटीज आहेत, तर खूप वेळा जेव्हा इथल्या लोकांना प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचणी येतात तेव्हा खूप वेळा ट्रॅव्हल करावं लागतं मेट्रोजमध्ये, पुणे, मुंबई अशा ठिकाणी जाऊन तिथे मग तिथला जायचा खर्च, तिथे होणारा डॉक्टरांचा खर्च, खर्चच नव्हे तर त्यांना येण्या जाण्याची सोय, मग त्या कारण आपण जेव्हा I V एफची ट्रीटमेंट चालू करतो तेव्हा प्रत्येक तपासणीसाठी दवाखान्यात बोलवतात, पाळीच्या दुसऱ्या दिवसापासून दहाव्या दिवसापर्यंत इंजेक्शन देण्यासाठी खूप वेळा दवाखान्यात यावं लागते.
हं. हां.
मग बीज काढण्याची प्रक्रिया असते, त्यानंतर बीज रूपांतर कर गर्भरूपांतर करतो.
हं.
मग हे टी डी एस प्रोसेस आहे. प्रत्येक वेळेस एक प्र एखादा जोडपं इतक्या लांब ट्रॅव्हल करू शकत नाही किंवा ते त्यांना सहज शक्य होत नाही.
हं.
तर सिमर Samarth I V F world class facilities प्रत्येक सेंटरमध्ये तुमच्या गावात अवेलेबल करून देत आहे.
अच्छा.
म्हणजे जे तुम्ही जे सेंटर्स पुणे मुंबईसारख्या ठिकाणी पाहता त्याच स्टँडर्डप्रमाणे, कारण ए आर टी लॉ सगळ्यांना सेम आहे, त्यामुळे त्याच स्टँडर्डप्रमाणे आमचे I V F centre सगळ्यांचे आहेत.
हं.
आणि तुमच्या लोकल लेवलला तुमच्या तिथे गावात असून तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये आणि लोकल मायेच्या हात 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 देऊन तुम्हाला तिथे ते तेच प्रोसिजर सगळे तुम्हाला त्या सेंटरमध्ये उपलब्ध करून दिले जातात.
हं, हं. हं. बरं.
त्यामुळे असे कमा करमाळ्यासारखे beed, अंबेजोगाई, औरंगाबाद अशा ठिकाणी बरेचसे सेंटर्स आम्ही डॉक्टर लड्डा आतिश लड्डा सर आणि डॉक्टर हर्षदा लड्डा मॅडम यांच्या विजनमुळे आम्ही हे सगळे सेंटर्स एकत्र काढून बऱ्याच ठिकाणी टू टायर्समध्ये अवेलेबल केले आहेत.
हं. हं. पण आता समजा महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून समजा म्हणजे कार्यक्रम बघून म्हणा किंवा या कार्यक्रमातली माहिती ऐकून जर कोणाला यायचं असेल आणि त्यांना जर मार्गदर्शन हवं असेल तर ते कशा पद्धतीने त्यांनी करायला पाहिजे? तिथे काही राहण्याची वगैरे गरज असते का वगैरे असं काही असतं?
तर नाही सर, जेव्हा तुम्ही फॉलोअपला येता, पाळीच्या दुसऱ्या दिवशी पेशंट फॉलोअपला येतो आणि तेव्हापासून त्यांना सगळ्या प्रक्रिया समजून सांगितले जातात.
हं. बरं.
त्या लोकल एरियामध्ये तुमच्या अवेलेबल जे जवळचं ठिकाण आहे त्या सेंटरला जाऊन तुम्ही तिथे माहिती घेऊ शकता, इंजेक्शन्स घेऊ शकता आणि तिथल्या लो लोकल लेवलला तुम्हाला ते सगळे ट्रीटमेंट होते, उपलब्ध होते.
हं. उपलब्ध होऊ शकतं. बरोबर, बरोबर. निश्चितपणानं मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवीन तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान या सगळ्या गोष्टी आपल्या फायद्यासाठीच आहेत. मात्र त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा त्याची माहिती व्यवस्थित घेणं ही सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की आज सगळंच तंत्रज्ञान एवढं मोठं आहे की ही माहिती सहज कुठेही अवेलेबल होऊ शकते. मात्र ते करत असताना आपण कोणाचा सल्ला घेतोय, तज्ज्ञ कोण आहे, ते किती वर्ष काम करतायत, त्यांच्याकडे डिग्रीज काय आहेत आणि त्या सेंटर्सची विश्वासार्हता काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण तपासल्या तर मला असं वाटतं की कोणतीच अडचण समस्या आपल्याला येऊ नये. सिमर समर्थच्या माध्यमातून अनेक लोक आज त्यांच्या आनंद आनंदामध्ये तो आनंद द्विगुणित झालेला आहे, त्यांच्या घरात बाळ जन्मलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी एक त्रुटी आहे जी सगळ्यांनाच परिवारामध्ये ते छोटं बाळ हवं असतं, त्यांनी मला वाटतं की निश्चितपणानं डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. सिमर समर्थसारख्या सेंटरमध्ये जर तुम्ही गेलात तर मला असं वाटतं की निश्चितपणानं त्यातला एक उत्तम मार्ग तुम्हाला निश्चितपणानं मिळू शकतो. मॅडम, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात, सहभागी झालात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you, धन्यवाद सर.
आणि याबरोबरच इथेच थांबतोय. मात्र पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा एका वेगळ्या विषयावरती आपण बोलण्याकरता, चर्चा करण्यासाठी नक्की भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.